महादेव दर्शनासाठी भाविकांची पायी दिंडी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे पैठणचे प्रतिनिधी हारून शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री क्षेत्र पैठण येथील रंगारहट्टी गल्लीतील महादेव भक्त सालाबादप्रमाणे याही वर्षी तीसवे पैठण येथून श्री ढोलेश्वर महादेव मंदिर येथे अभिषेक करून गोदावरी नदीचं जल घेऊन पायपीट करत अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध देवस्थान वृद्धेश्वर म्हातारा महादेव महादेवाच्या महाशिवरात्री निमित्ताने पायपीट करीत दर्शनासाठी गोदावरीचं पवित्र जल घेऊन निघाले असून त्या जलाने दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी महादेवाचा जलाभिषेक कार्यकर्ते करणार आहेत. या शिवरात्र उत्सवासाठी पैठण येथून निघालेल्या महादेव भक्तांनी हर हर महादेवाचा जय जयकार करत पासष्ट किलोमीटर पायी जाऊन वृद्धेश्वर येथे महाशिवरात्री दिवशी सकाळी पोहोचणार आहेत. मिरवणुकीत सर्वश्री पद्माकर जोशी, सतीश अखरेगावकर सतीश अखेगावकर, प्रसाद खिस्ती, शरद रावस, अनिल चपडे, ऋषिकेश खिस्ती, अश्विन गोजरे, पवन जोशी, भूषण कावसनकर, संदीप कस्तुरे, दिनेश ठोंबरे, सचिन जाधव, सतीश मुले, रोहित तरटे, ऋषिकेश दिवेकर, सुभाष काळे, दिलीप रावस, रविदेवा साळजोशी, वसंत ताकटे, फसाटे सर, विठ्ठल सावंत, पियुष सराफ, हितेन सराफ, मिलिंद नाईक, भाऊसाहेब तोरांगे, पांडुरंग मोरे, कृष्णा डोईफोडे, उमेश परदेसी, गोवर्धन छडीदार, रवी कुलकर्णी, विशाल जाधव सहभागी झाले होते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.